म्हणजे पंचवीस वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी आहे ऍक्च्युली. आणि मला वाटतं त्या ह्या दरम्यान तुम्हाला खूप जास्त ह्या विषयावरची माहिती नक्कीच झाली असेल, कारण तुम्ही प्रॅक्टिकल अनुभव घेतलेले आहेत आणि बरोबर बऱ्याच वर्षापासून घेतायत. तर मला पुढचा प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो की सर्वात आधी प्लेटलेट ह्या विषयी तुम्ही थोडीफार काही माहिती देऊ शकाल का? म्हणजे त्यांचा आपल्या शरीरात उपयोग काय असतो तेही सांगितलं तर फार बरं होईल. म्हणजे लोकांना माहिती व्हावी, अवेअरनेस वाढावा हे आपला उद्देश आहे.
करेक्ट.
तर त्यामुळे आपण जेवढं डिटेल डिस्कस करू शकू आणि तुम्ही जेवढी डिटेलमध्ये माहिती देऊ शकाल तेवढं मला वाटतं ते लोकांना बेनिफिट होईल त्याचा आणि फायदा होईल.
येस येस सांगतो. फक्त ते सांगण्याच्या आधी एक गोष्ट मी सांगेन आवर्जून, म्हणजे मला सांगायला हवी की कसं आहे की मी डॉक्टर नाहीये. म्हणजे माझं जे काही एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे ते माझं काही मेडिकलचं नाहीये, किंवा मी तसा बघायला गेलो तर टेक्निकली पण काही साऊंड नाहीये. पण कसं आहे की आता इतकी वर्ष हे करत असल्यामुळे या प्रवासात म्हणू आपण किंवा इतक्या वर्षामध्ये बऱ्याच बऱ्यापैकी लोकांना भेटत गेलो. थोडाफार थोडाफार अगदी जेवढा गरजेपुरता म्हणतात ना तर तेवढा माझा अभ्यासही आहे. पण मेनली जे लोकांना काही भेटलो की नाही, म्हणजे डॉक्टर असतील किंवा पेशंट असतील, त्यांचे रिलेटिव्ह असतील, न इव्हन नर्स किंवा वॉर्ड बॉय, आपले मशीन टेक्निशियन्स असतील, या प्रत्येकाला भेटत गेलो किंवा त्यांच्याकडनं काही ऐकत गेलो, शिकत गेलो, तर ते त्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या फक्त मी इथे किंवा माझा अनुभव म्हणा तेवढं फक्त मी इथे शेअर करणार आहे. त्याच्यामुळे कसं आहे की हे ऐकल्यानंतर जर कोणी असं काही ठरवलं की बाबा नाही आपण पण प्लेटलेट डोनेशन करू किंवा करायला पाहिजे म्हणून, तर माझं फक्त एकच सांगणं असेल की येस, मोटिवेट व्हा, अवेअरनेस क्रिएट करण्याकरताच आपण आज हे करतोय. पण ज्या वेळेला तुम्ही असा काही डिसिजन घ्याल ना त्यावेळेला मी एक आवर्जून सांगेन की आपले जे डॉक्टर्स आहेत, म्हणजे तुमचे फॅमिली डॉक्टर असतील किंवा अजून कोणी आहेत किंवा या विषयातले कोणी एक्सपर्ट्स असतील, तर त्यांच्याशी पहिले बोला आणि मगच हा डिसिजन घ्या. तर हे सांगतो आणि मग मी पुढचं म्हणजे तुम्हाला जे आता पहिला प्रश्न होता तुम्हाला की आपण प्लेटलेट्स म्हणजे काय किंवा त्याचं काम काय असतं याच्यावरती मी सांगतो तुम्हाला. तर बेसिकली काय होतं की आपल्या रक्तामध्ये चार कॉम्पोनंट्स असतात. एक आरबी आरबीसी म्हणजे ज्याला आपण रेड ब्लड सेल्स म्हणतो.
दुसरं डब्ल्यू बी सी म्हणजे त्याला व्हाईट ब्लड सेल्स म्हणतो, थर्ड is plasma आणि फोर्थ प्लेटलेट्स. आता हे ज्या चारही जे आपल्या कॉम्पोनंट्स आहेत ना, त्या चारही आपापल्या पद्धतीने महत्वाचे आहेत. म्हणजे त्याला प्रत्येकाला काही ना काहीतरी काम दिलेलं आहे आणि ते काम चोखपणे ते सगळे चारही कॉम्पोनंट आपलं करत असतात आणि त्या व्यवस्थित काम करत असतात ते कॉम्पोनंट, म्हणून आपली बॉडी, आपलं शरीर आहे ते व्यवस्थितपणे काम करत असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे कुठलं जास्त कुठलं कमी आता महत्वाचं किंवा असं आपल्याला म्हणता येणार नाही. पण त्यातल्या त्यात मी असं म्हणेन की जे थोडंफार महत्वाचं आहे काही विशिष्ट कारणांमुळे, तर तो कॉम्पोनंट आहे प्लेटलेट. आता तो प्लेटलेटचं काम काय असतं, तर बऱ्याच वेळेला तू बघितलं असेल की आपल्याला ज्या वेळेला एखादं इंजुरी होते, म्हणजे मे बी ती एक्सटर्नल असेल किंवा इंटरनल असेल. आता एक्सटर्नल होते त्यावेळेला आपल्याला दिसतं की आपल्याला रक्तस्राव होतोय. इंटरनलला बऱ्याच वेळेला आपल्याला कळतच नाही की आतमध्ये रक्त रक्तस्राव होतोय म्हणून, पण तो होत असतो, तो आपल्याला लक्षात येत नाही. तर दोन्ही केसेसमध्ये ज्या वेळेला आपल्याला कधी इंजुरी होते किंवा जखम होते असं आपण म्हणूया, त्यावेळेला हा जो रक्तस्राव आहे तो रक्तस्राव थांबण्याकरता म्हणून ह्या प्लेटलेटचा उपयोग केला जातो. म्हणजे कसं आहे, जिथे कुठे आपल्याला इंजुरी झाली असेल, जखम झालेली असेल, तिथे शरीर आपल्या प्लेटलेट पाठवतो पाठवतं आणि ते हिलिंग करण्याकरता म्हणजे बेसिकली तर त्या प्लेटलेट्सचा उपयोग होतो. म्हणजे आपण आपण थोडक्यात असं म्हणू शकतो की जखमा बरं करण्याकरता, रक्तस्राव थांबवण्याकरता म्हणजे जखमा बरं करण्याकरता या एक्सटर्नल इंटरनल दोन्ही केसेसमध्ये या प्लेटलेटचा आपल्याला उपयोग होत असतो. आता हे एक त्याचं काम झालं किंवा त्याचं काय म्हणजे रोल असतो आपल्या शरीरामध्ये ते झालं. पण दुसऱ्या एका कारणामुळे सुद्धा ते महत्वाचं का होतं की त्या उपयोगाच्या असून सुद्धा ज्या वेळेला कधी आपल्या शरीरातल्या प्लेटलेट्स या कमी होतात किंवा आपलं शरीर ते प्लेटलेट्स जनरेट करणं किंवा बनवणं हे बंद करतं किंवा थांबवतं, कमी करतं, तर त्यावेळेला मात्र आपल्याला बाहेरनं प्लेटलेट द्यायची वेळ येते तेव्हा त्या पटकन आपल्याला मिळत नाही. म्हणजे ती सगळ्यात जास्त कमतरता असलेली किंवा शॉर्टेज असलेली गोष्ट आहे असं आपण म्हणू. त्या त्या अर्थाने सुद्धा आपल्या त्या प्लेटलेट महत्वाच्या ठरतात.